नमस्कार. आजच्या ठळक बातम्या. सकल दिव्यांग संघटनेच्या वतीने आमदार बालाजीराव कल्याणकर, आमदार हेमंत पाटील नांदेड यांच्या घरासमोर अर्धनग्न अवस्थेत भीक मागो आंदोलन यशस्वी संपन्न. आंदोलनाला सुरुवात शेतकरी पुतळ्यापासून आमदार बालाजी कल्याणकर यांचे मालेगाव रोड येथील निवास आणि तेथून आमदार हेमंत पाटील यांच्या घरी शेतकरी पुतळ्याजवळ दीपनगर येथे आमदार हेमंत पाटील यांच्या घरासमोर रस्त्याने येताना दिव्यांगांनी भीक मागो आंदोलन अर्धनग्न अवस्थेमध्ये शोभायात्रा काढून नांदेडकरांचे लक्ष वेधून घेतले आणि या कुंभकर्ण शासन प्रशासनाला जागी करण्याचा प्रयत्न केला. आमदार स्थानिक क्षेत्र विकास कार्यक्रम <clears throat> अंतर्गत दिव्यांगासाठी दरवर्षी 30 लक्ष रुपये निधी दरवर्षी खर्च करण्यात येत नसल्यामुळे, तसेच संजय गांधी निराधार मानधन वाढविण्याच्या मागणीसाठी अधिवेशनामध्ये नांदेडचे आमदार, खासदार कोणत्याही अधिवेशनामध्ये दिव्यांगाचे प्रश्न उपस्थित करत नसल्याने यांच्या निषेधार्थ बेरोजगार दिव्यांग कल्याण क्रांती संघर्ष समिती महाराष्ट्र, दिव्यांग वृद्ध निराधार मित्र मंडळ महाराष्ट्र आणि सकल दिव्यांग संघटनेच्या वतीने नांदेड जिल्ह्यामधील दिव्यांग बांधव या लोकप्रतिनिधीला जागा करण्यासाठी 15 जून 2025 पासून सुरू केलेले आंदोलन पहिला टप्पा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, माजी मुख्यमंत्री आणि आताचे विद्यमान खासदार माननीय अशोकराव चव्हाण यांच्या घरापासून सुरुवात केलेली आहे. त्यांच्यानंतर श्रीजया चव्हाण आमदार आणि राजेजी पवार यांच्या घरी 15 जून 2025 रोजी पहिला टप्पा पूर्ण झाल्यानंतर 29 जून 2025 रोजी नांदेड उत्तरचे आमदार माननीय बालाजीराव कल्याणकर आणि विधान परिषदेचे आमदार माननीय हेमंतभाऊ कल्याणकर यांच्या घरासमोर मालेगाव रोड येथील बालाजीराव कल्याणकर यांच्या निवासस्थानासमोर अर्धनग्न अवस्थेत भीक मागो आंदोलन करण्यात आले. सेतकी पुतळा ते आमदार बालाजी कल्याणकर आणि आमदार बालाजी कल्याणकर ते आमदार हेमंत पाटील यांच्या निवासस्थानासमोर अर्धनग्न अवस्थेत भीक मागो आंदोलन करण्यात आले. पोलीस प्रशासनाकडून दोन्ही भागामध्ये तगडा बंदोबस्त ठेवण्यात आला होता. आमदार बालाजी कल्याणकर यांनी आंदोलनकर्ते दिव्यांगाची भेट घेऊन निवेदन स्वीकारले आणि उद्यापासून सुरू होत असलेल्या अधिवेशनात मी दिव्यांगाच्या हक्कासाठी आवाज उठवणार असल्याचे म्हणत आमदार स्थानिक क्षेत्र विकास निधीमध्ये दिव्यांगाचा निधी इतरत्र कुठेही न वळवता दरवर्षी खर्च करणार असल्याचे आश्वासन दिले आणि संजय गांधी निराधार मानधनवाढीसाठी मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांशी चर्चा करणार असल्याचे आश्वासन दिले आणि निवेदन स्वीकारले. आमदार बालाजीराव कल्याणकर यांच्या आश्वासनानंतर आंदोलकांनी आपला मोर्चा आमदार हेमंत पाटील यांच्या घराकडे वळविला. प्रचंड घोषणाबाजी आणि अर्धनग्न अवस्थेत भीक मागो आंदोलनाने तरोडा नाका परिसर ते मालेगाव रोड परिसर <clears throat> दणाणून गेला. या परिसरामध्ये सर्वसामान्य जनता या चर्चेमध्ये मग्न होती. अर्धनग्न भीक मागो आंदोलनाची दिव्यांगाला का वेळ आली असेल म्हणून या आंदोलनाने भीक मागत असताना आमदारांना वेतन कमी आहे, त्यांच्या मानधनामध्ये वेतन मानधनामध्ये त्यांचं पोट भरत नसल्यामुळं त्यांना भीक द्या, भीक द्या असे घोषणा करीत असताना नागरिकांनी 1 रुपये, 2 रुपये, 5 रुपये, 10 रुपये, 20 रुपये, 50 रुपये आणि 100 रुपये असे भरभरून दोन्ही आमदाराच्या नावावर भीक वाढली. हा आमदार हेमंत पाटील हे उपस्थित नसल्यामुळे काही काळ संतप्त दिव्यांनी आक्रोश व्यक्त केला. आमच्या दिव्यांगाच्या प्र प्रच म्हणजे आम्ही दिव्यांगाने आक्रोश व्यक्त करत आमच्या दिव्यांगाच्या प्रचारामुळेच पहिल्यांदा आमदार, नंतर प्रचारामुळे खासदार होऊनही आमच्या हक्काचा निधी खर्च न केल्यामुळे खडे बोल सुनावले. आंदोलकांनी आक्रमक पवित्रा घेतल्यामुळे पाहून भाग्यनगर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संतोष तांबे यांनी आमदार हेमंत पाटील यांच्याशी संपर्क साधून हकीकत सांगितली असता आमदार हेमंत पाटील यांनी त्यांच्या वडिलांना आंदोलनकर्त्याची भेट घेऊन निवेदन स्वीकारण्यास सांगितले. तसेच प्रत्यक्ष फोन करून समस्त दिव्यांगांना आपण सकाळी 10:30 वाजेपर्यंत आपली मी वाट पाहिलेली आहे आणि उशीर होत असल्यामुळे अधिवेशनात निघालो असल्याने मनात दिलगिरी व्यक्त केली आणि असा दिव्यांगांनी आमच्या समस्या अधिवेशनात मांडण्याची विनंती केली. अन्यथा स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुकीमध्ये कुठल्याही सत्ताधारी पक्षाच्या सभा होऊ देणार नसल्याचे ठाम भूमिका मांडली. आमदार हेमंतपाटील यांनी सुद्धा आंदोलनकर्ते दिव्यांगांना आश्वासन दिले की अधिवेशनात मी आपल्या मागण्यासंदर्भात आज आवाज उठविणार असल्याचे आश्वासन दिले आणि चहा फराळ अल्पोहार करूनच जावा अशी विनंती केली. आंदोलकांनी विनंतीला मान दिला. अशा प्रकारे आजचा दुसरा टप्पा पोलीस प्रशासनाच्या सहकार्यामुळे सकल दिव्यांग संघटनेने पार पडला. या आंदोलनात दिव्यांग संघटनेचे अध्यक्ष राहुल सीताराम साळवे, चंपतराव डाकोरे, आदित्य पाटील, व्यंकट कदम, सुनील जाधव, शिवराज बंगरवाल, संभाजी सोनाळे, शिवाजी सूर्यवंशी, पिंटूबाई, प्रेमकुमार वैदे, रवी कोकरे, प्रदीप हनुमंते, मिलिंद चितळे, शेख खालेद, माधव शिवताळे, सय्यद अतिक, बालाजी आरळकर, शेख गौस, कार्तिक कुमार भक्तिपुरम, सय्यद आरिफ, किरण कुमार नालापल्ली, नारायण तडपाळ, शेख माजिद, बालाजी डगेन मिटकर, सईद वैद्य, मौलाना शेख सादिक, शेख नितीन, भोजराज शिंदे, सुनील कांबळे, शेख संदीपान सिद्धोपन गजबारे, प्रशांत हनुमंते, राजू इबरदाल, शेख अलीम, बालाजी डगे, नवगडे, मिटकरे, भाग्यश्री नागेश्वर, अफरोज खानम, कल्पना सकले, शेख जैनाथ, लोणेबाई मुकबधीर कर्मबधीर दिव्यांग आणि हजारो दिव्यांग बांधवांनी या आंदोलनात सहभागी होऊन आंदोलन यशस्वी केले. जय हिंद, जय महाराष्ट्र.